पुण्याईची भिशी व श्री पार्श्वनाथ प्रतिष्ठान कराड यांच्या संयुक्त विद्यमाने संभवनाथ मंदिर, नेहरू चौक, रविवार पेठ, कराड येथे आज एकवीस मार्च रोजी गरजू लोकांच्यासाठी अन्नदान करण्यात आले. यावेळी भाजपचे कराड शहराध्यक्ष एकनाथ बागडी, महेश शहा, विपुलभाई शहा, अमोल शहा, शैलेंद्र गोंदकर, ओमकार मेहत्रे, प्रितेश मेहता, बाळासाहेब मेहता, सुहासभाई शहा, जिमित मेहता तसेच पुण्याईची भिशी व श्री पार्श्वनाथ प्रतिष्ठान याचे सर्व सदस्य यावेळी उपस्थित होते. पुण्याईची भिशी हा कराड शहरमधील सामाजिक कार्य करणारा ग्रुप आहे. याची स्थापना दोन हजार एकवीस साली करण्यात आली. पुण्याईची भिशी ग्रुपच्या माध्यमातून गरजू लोकांना दर महिन्याला मोफत किराणा माल भरून दिला जातो. तसेच पुण्याईची भिशी ग्रुपच्या माध्यमातून उन्हाळ्यात पक्षीसाठी पाणी व राहण्यासाठी तेलाच्या डब्यापासून बनवलेले घरटे माफक दरात देण्यात येते. कुंभारली घाट येथे पशु प्राणीसाठी पाण्याची व्यवस्था व्हावी म्हणून सिमेंटचे कुंभ ठेवण्यात आले. दोन हजार तेवीस साली गरजू पेशंटसाठी गब्बर ग्रुप व पुण्याईची भिशी यांनी मिळून पेशंट यास आर्थिक मदत करण्यात आली. नगरपालिका शाळेमध्ये यावेळी गणवेश वाटप करण्यात आले. तसेच पुण्याईची भिशी या ग्रुपमध्ये कराड व चिपळूणमधील व्यापारी कार्यरत आहेत. ग्रुपच्या माध्यमातून विविध प्रकारचे सामाजिक कार्य जोमाने सुरू आहे. श्री पार्श्वनाथ प्रतिष्ठान कराड या ग्रुपच्या माध्यमातून दर गुरुवारी नेहरू चौक येथे अन्नदान करण्यात येते. कराड शहरमधील गरजूंना मदत हवी असल्यास व आपणही मदत करण्यासाठी इच्छुक असल्यास आगम ट्रेडिंग कंपनी महेश शाह यांच्याशी संपर्क साधावा. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास शहाण्णव चव्वेचाळीस त्रेचाळीस. शैलेंद्र गोदकर, मोबाईल नंबर सत्याहत्तर एकवीस झिरो बत्तीस सात सत्याहत्तर.